आणि यानंतर या घडीची एक अतिशय महत्त्वाची बातमी हाती येते पुण्यातून. पुण्यातल्या कथित drugs party प्रकरणी आता प्रांजल खेवलकरांसह इतर आरोपींना जामीन मंजूर करण्यात आलाय. प्रांजल खेवलकर हे rohini khadseंचे पती आणि eknath khadseंचे जावई आहेत. त्यांना 2 महिन्यांपूर्वी अटक झालेली होती आणि त्यानंतर आता हा त्यांच्यासाठी एक दिलासा म्हणावा लागेल. याबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. मंदार गुंजारी आपल्यासोबत आहे. मंदार, 2 महिन्यांपूर्वी खरं तर प्रांजल खेवलकरांना अटक झालेली होती, आता जामीन मंजूर झाल्याचं कळतंय. कुठल्या अटी आणि शर्थींवर हा जामीन मंजूर झाला आणि किती मोठा दिलासा असणार आहे प्रांजल खेवलकरांना?
प्रांजल खेवलकरांसाठी खूप मोठा दिलासा आहे, कारण 2 महिन्यांपासून प्रांजल खेवलकर हे तुरुंगात आहेत. पुण्यातील kharadi भागामध्ये एका पार्टीवरती pune पोलिसांनी छापा टाकला होता आणि या अंमली पदार्थ पोलिसांनी जप्त केले होते. त्यामध्ये काही महिला देखील होत्या आणि अनेक प्रकारचे आरोप करण्यात आले होते, किंबहुना पोलिसांकडून न्यायालयामध्ये दावे करण्यात आले होते आणि गंभीर जो मुद्दा होता तो अंमली पदार्थांचा होता. मात्र अंमली पदार्थांचं सेवन या प्रांजल खेवलकर यांनी केलं का, हा खरा कळीचा मुद्दा होता आणि याच आधारे हा आजचा जामीन त्यांना मिळालेला आहे. जवळपास 2 महिन्यांहून अधिक काळ ते तुरुंगात राहिल्यानंतर pune सत्र न्यायालयाने त्यांना जामीन मंजूर केलाय. मात्र आज दिवसभराचं कामकाज संपत आलंय, त्यामुळे अपेक्षा त्यांच्या वकिलांना हीच असणार आहे की उद्या त्यांची येरवडा कारागृहातून सुटका होईल. दीपक.
मंदार, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.